नदी आणि समुद्रासारख्या नैसर्गिक जलस्रोतात विसर्जन करण्यास मज्जाव करण्यात आलाय. या मूर्तींचं कृत्रिम तलावातच विसर्जन करण्याचे आदेश राज्य सरकारनं काल दिलेत. सरकारच्या या निर्णयामुळे प्रशासन आणि गणेश भक्तांमध्ये वाद निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. राज्यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार करण्यावरची बंदी उठवताना उच्च न्यायालयानं पर्यावरणपूरक सण साजरे करण्याकरता प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती विसर्जनाबाबत मार्गदर्शक सूचना करण्याचे आदेश पर्यावरण विभागाला दिले होते. त्यानुसार सरकारनं हा आदेश काढला असून मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत साजऱ्या करण्यात येणाऱ्या उत्सवांकरता हे आदेश लागू राहतील. माघी गणेशोत्सवात पीओपीच्या उंच गणेश मूर्तींचं समुद्रात विसर्जन करण्यावर बंदी आणण्यात आली होती. त्यामुळे काही मंडळांनी बाप्पाच्या मूर्ती मंडपातच ठेवल्या होत्या. मात्र पाच महिन्यांपासून मंडपात असलेल्या या मूर्तींचं आज विसर्जन होणार आहे. सहा फुटांवरील गणेश मूर्तींचं समुद्रात विसर्जन करण्यास उच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. त्यामुळे mumbai च्या पश्चिम उपनगरातील मूर्तींचं आज विसर्जन करण्यात येईल. यामध्ये चारकोपच्या राजाचाही समावेश आहे. नाशिकच्या पंचवटीमध्ये पत्नीचे अश्लील व्हिडिओ काढून पतीनंच तिला dance bar मध्ये नाचवल्याचा प्रकार घडला होता. ABP माझाच्या बातमीनंतर महिला आयोगानं या प्रकरणाची दखल घेतली आहे. या प्रकरणी संबंधित महिलेचा पती आणि त्याच्या मित्रावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला आयोगाच्या अध्यक्षांनी तात्काळ नाशिक पोलिसांना फोन करून दोन्ही आरोपींना अटक करण्याच्या सूचना दिल्या आहेत. अमरावतीमध्ये महिला पोलीस कर्मचाऱ्याची राहत्या घरातच हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. asha ghule असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. त्यांचे पती सुद्धा सीआरपीएफ मध्ये कार्यरत असल्याची माहिती आहे. आशा यांची गळा दाबून हत्या झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. मात्र या हत्येमागचं नेमकं कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये. जळगावमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक अनंत उर्फ बंटी जोशी यांनी आत्महत्या केली आहे. राहत्या घरी त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच जळगाव शहरातील सर्वपक्षीय आजी माजी पदाधिकाऱ्यांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी आत्महत्या का केली याचं कारण अजून कळलेलं नाही. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून anant joshi हे राजकारणापासून अलिप्त होते. samruddhi mahamarg आच्या कामाचा महामार्गालगतच्या शेतीला फटका बसलाय. महामार्गाच्या कामावेळी योग्य नियोजन न केल्यानं शेतात पाणी साचलेलं आहे. पावसानं विश्रांती घेऊन आठवडा उलटलाय तरी सुद्धा शेती पाण्याखालीच आहे.
samruddhi mahamarg आच्या पाण्यामुळं आमच्या शेतातील soybean आणि पराठीच्या पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आम्ही त्या आमच्यावर असलेलं कर्ज आता आम्ही कशाच्या माते फेडायचं?
तुम्ही प्रशासनाकडे नेमकी काय मागणी केली?
आम्ही प्रशासनाकडे अशी मागणी केली की एक तर पाणी आमच्या पाण्याची विल्हेवाट लावावं आणि आमचं झालेलं नुकसान हे शासनानं भरून द्यावं.
नंदुरबारमध्ये हिरव्या मिरचीचे भाव दुपटीनं घसरलेत. बाजार समितीमध्ये मिरचीला पंचेचाळीस रुपये प्रति किलोचा भाव आहे. एकाच दिवसात भाव कोसळल्यानं मिरची उत्पादकांना मोठा आर्थिक फटका बसलाय. बाजार समितीमध्ये आवक वाढल्यानं भाव कमी झाल्याचा व्यापाऱ्यांचा दावा आहे.
mumbai मध्ये पावसाळी आजारांचं प्रमाण वाढलंय. पालिकेच्या आरोग्य विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार जुलैमध्ये मलेरियाचे एक हजार दोनशे चौऱ्याण्णव रुग्ण तर डेंग्यूचे सातशे पाच रुग्ण आढळलेत. यासह इतर आजारांच्या रुग्णांमध्येही सातत्यानं वाढ होतीये. त्यामुळे मुंबईकरांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन आरोग्य विभागानं केलंय. वाढत्या साथीच्या रोगांच्या पार्श्वभूमीवर नागपूर महानगरपालिकेनं शहरातील दोन लाख शहाऐंशी हजार दोनशे छत्तीस घरांचं सर्वेक्षण केलंय. त्यामध्ये बारा हजार एकवीस घरांमध्ये डासांची उत्पत्ती होणाऱ्या लार्वा आढळून आलेल्या आहेत. पालिकेकडून डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया नियंत्रणासाठी उपाययोजना केली जात असताना नागरिकांनी जागरूक राहण्याचा सल्ला आरोग्य विभागानं दिलाय. कारण नागरिकांच्या दुर्लक्षामुळे डेंग्यूचा धोका उद्भवत असल्याचं एक कारण पुढे आलंय. आमदार भावना गवळी सत्तावीस वर्षांपासून मतदारसंघातील भाऊरायांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना राख्या पाठवत असतात. यावेळी ही राखी पाठवून नातं जोपासण्याचा प्रयत्न केलाय. राखी घरपोच पाठवण्यासाठी महिला कार्यकर्त्या गेल्या काही दिवसांपासून मतदारसंघातील राखा पॅकिंग करण्याचं काम करतायत.